कविताताई हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या होत्या. त्यांचे मुलगे भरत आणि शरद बाहेर उभे राहून एकमेकांशी काही बोलत होते आणि त्यांची मुलगी प्रिया जवळच असलेल्या खिडकीजवळ उभी राहून मोबाईलवर बोलण्यात व्यस्त होती. कविताताईंनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या पायाशी बसलेला त्यांचा नोकर राम कैलाश पटकन उठून म्हणाला, आई साहेब, तुम्हाला शुद्ध आली, देवाचे लाख लाख आभार. मग तो त्याची बायको संगीताकडे पाहत म्हणाला, संगीता, तू इथेच थांबून लक्ष दे, मी डॉक्टरांना बोलून घेऊन येतो. असं म्हणत तो खोली बाहेर गेला. जवळच उभी असलेली राम कैलासची बायको संगीता कविताताईंना पाहून चिंतेत होती. कविताताईंना ऑक्सिजन मास्क लावलेला होता. त्या संगीताकडे पाहत काही बोलू इच्छित होत्या, पण संगीता त्यांना थांबवत म्हणाली, आई, तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर अजून थोड्याच वेळात येतील, तोपर्यंत काही बोलू नका. पण कविताताईंची नजर त्यांच्या मुलांना शोधत होती. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं तर त्यांना त्यांची मुलगी प्रिया खिडकीजवळ उभी दिसली. तेव्हा कविताताईंना थोडं बरं वाटलं. त्यांनी संगीताला हाताने इशारा करून प्रियाला बोलवण्यास सांगितलं. संगीता प्रियाजवळ जाऊन म्हणाली, ताई, आई तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत, चला त्यांच्याजवळ. तेव्हा प्रियाने संगीताकडे एक नजर टाकली, मग आपल्या आईकडे पाहून म्हणाली, आईला शुद्ध आली, चांगली गोष्ट आहे, पण मी आता फोनवर बोलत आहे, नंतर येते तुझा, तोपर्यंत डॉक्टरांना बोलव. प्रियाचं उत्तर ऐकून बाजूलाच बेडवर पडलेल्या कविताताईंना खूप वाईट वाटलं, पण त्या काही बोलू शकल्या नाहीत आणि डोळ्यात आलेले अश्रूही थांबवू शकल्या नाहीत. त्यांना वाटलं की प्रियाकडे एवढाही वेळ नाही की आईजवळ थोडा वेळ बसावं. संगीता कविताताईंची भावना समजू शकत होती, म्हणून ती त्यांच्या जवळच बसली. तेवढ्यात तिचा नवरा राम कैलाश डॉक्टरला घेऊन परत आला. डॉक्टरांनी कविताताईंची तपासणी करून नर्सला काळजी घेण्यास सांगितलं आणि ते बाहेर गेले. भरत आणि शरद डॉक्टरांना पाहून त्यांच्याशी बोलायला लागले. राम कैलाश कविताताईंच्या जवळ बसून म्हणाला, आई साहेब, तुम्ही अजिबात काळजी करू नका, डॉक्टर साहेब तुम्हाला लवकरच बरे करतील. कविताताईंनी त्यांच्याकडे पाहून एक हलकेसे हास्य केले, पण आतून त्यांना पूर्णपणे समजलं होतं की आता त्यांच्या हातात फारसा वेळ उरलेला नाही. प्रियाचे फोनवरचे बोलणे झाल्यावर ती खोली बाहेर गेली. औषधाचा परिणाम झाल्याने कविताताईंना झोप आली आणि त्या झोपून गेल्या. तेव्हा राम कैलाशने हळूच आपल्या बायकोला सांगितलं, संगीता, घरी जा आणि आई साहेबांसाठी हलका फुलका नाश्ता बनवून घेऊन ये आणि सोबतच सूप सुद्धा घेऊन ये, मी इथेच आहे. कविताताई झोपलेल्यामुळे संगीता गेल्यावर राम कैलाशही बाहेर चहा प्यायला गेला. थोड्या वेळाने भरत, शरद आणि त्याची बहीण प्रिया कविताताईंच्या खोलीत आले आणि आपापसात काही बोलत होते. तेवढ्यात डॉक्टर पुन्हा त्या खोलीत आले. डॉक्टर म्हणाले, हे पहा, तुमच्या आईच्या तब्येतीत काहीच फरक दिसत नाही, त्यांना दुसऱ्यांदा हार्ट अटॅक आला आहे.
परिस्थिती गंभीर आहे. माहितीये डॉक्टर, एकाने उत्तर दिलं. पण एवढं सांगा की अजून किती दिवस तिला इथे ठेवावं लागेल? तेव्हा लहान मुलगा शरद म्हणाला, अहो डॉक्टर, किती दिवस झाले आम्ही इथे थांबलो आहोत. त्यावर डॉक्टर म्हणाले, आत्ताच काही सांगता येणार नाही की अजून किती दिवस लागतील, पण आम्ही उपचार करत आहोत, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत डॉक्टर खोलीबाहेर निघून गेले. डॉक्टर आणि मुलांच्या आवाजाने कविताताईंची झोप मोड झाली, पण त्या डोळे बंद करून शांतच पडून राहिल्या. भरत आणि शरद आपापसात बोलू लागले. दादा, काय ही अडचण आहे? किती दिवस आई मागे आपण वेळ वाया घालवणार? असं शरद म्हणाला. तेव्हा भरत म्हणाला, मी काय करू, डॉक्टरांनीच म्हटलंय ना अजून किती दिवस लागतील हे निश्चित सांगता येत नाही. तेव्हा शरद थोडासा त्रासलेल्या सुरात म्हणाला, तीन दिवस झाले इथेच आहोत. दोघं भाऊ आपापली अडचण सांगत होते. माझंही तेच चाललंय. सकाळपासून तुझी वहिनी सतत फोन करत आहे, काम लवकर संपव आणि लवकर घरी ये. शरद म्हणाला, पण इथे काम तर लांबलंच आहे आणि आपण तर अजून त्या विषयावर आईशी बोलायलाही सुरुवात सुद्धा केलेली नाही. भरतने आपली काळजी व्यक्त केली. दादा, मी म्हणते आईला शुद्ध आल्यावर आपण विचारून टाकू की तिने मृत्यूपत्रामध्ये काय लिहिलं आहे, असं प्रिया त्यांच्या संभाषणामध्ये येत म्हणाली. तेव्हा भरत एक कुटील हास्य देत म्हणाला, माझं म्हणणं आहे की आईने आपल्या तिघांनाही समान हिस्सा दिला असणार. आपल्या मुलांच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून कविताताईंचं मन भरून आलं. त्यांच्या काळजाला चटका बसला. त्या विचार करू लागल्या, एकेकाळी किती आनंदी कुटुंब होतं त्यांचं. त्या आपल्या तिन्ही मुलांबरोबर हसत खेळत राहत होत्या, पण नवऱ्याच्या आकस्मिक मृत्यूनंतर सगळं बदलून गेलं. भरत, शरद आणि प्रिया तेव्हा खूपच लहान होते. त्या तिघांना एकटीने वाढवणं किती कठीण होतं. म्हणून कविताताईंनी नोकरी सुरू केली. हळूहळू घराची आर्थिक परिस्थिती सुधारली. तीनही मुलांना चांगलं शिकवलं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं, त्यांचे लग्नही करून दिली. पण नंतर तिचंच घर तिच्यासाठी परकं झालं. मुले वेगवेगळ्या शहरात राहू लागली. फक्त सणासुदीला घरी यायची. कविताताई त्यांच्या दर्शनासाठी तळमळत असायच्या, पण त्यांना याचं काहीच वाटायचं नाही. राम कैलाश कविताताईंच्या घरी काम करणाऱ्या कांताबाईंचा मुलगा होता. तोही आईबरोबर कविताताईंच्या घरीच काम करत असे. कविताताईंनी त्यालाही आपल्या मुलासारखंच प्रेम दिलं. त्यामुळे राम कैलाशही त्यांना आपल्या आईसारखंच मानायचा. राम कैलाश आणि त्याची बायको संगीता नेहमी कविताताईंच्या सोबत राहून त्यांची सेवा करत. त्यांनी आपलं कर्तव्य अगदी सख्या मुलासारखं निभावलं. कविताताईंना वाटायचं राम कैलाश हा परका नाही, त्यांचा स्वतःचाच मुलगा आहे. पण आज स्वतःच्या मुलांकडून मृत्यूपत्र विषयी बोलणं ऐकून त्यांना खूपच घृणा वाटू लागली. त्यांचा विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या मुलांना आईपेक्षा मृत्यूपत्र अधिक महत्वाचे वाटते आहे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात संगीता घरून जेवण घेऊन आली. राम कैलाशने नर्सकडून परवानगी घेतली आणि कविताताईंना हळूवार उठवत म्हणाला, आई साहेब उठा ना, थोडं काहीतरी खा, नाहीतर तब्येत अजूनच बिघडेल. राम कैलासच्या आवाजाने कविताताई वास्तवात परत आल्या. त्यांनी डोळे उघडले आणि पाहिलं तर राम कैलास त्यांच्या पायाशी बसलेला होता आणि संगीता हातात काहीतरी खाण्यासाठी घेऊन उभी होती. तिने संपूर्ण खोलीत नजर फिरवली, पण नर्स, राम कैलाश आणि संगीता यांच्याशिवाय तिथे कोणीच नव्हतं. तिला वाटलं की कदाचित बाकी सगळे निघून गेले असावेत. राम कैलाश कविताताईंची मनस्थिती समजू शकत होता. त्याने विचारले, आईसाहेब तुम्ही दादा आणि ताईला शोधत आहात का? ते लोक जेवायला बाहेर गेले आहेत, थोड्याच वेळात परत येतील. तोपर्यंत तुम्ही थोडंसं जेवून घ्या ना. तेव्हा संगीताच्या मदतीने कविताताई उठल्या आणि मास्क काढत हळूच म्हणाल्या, मला नाही खायचं, तुम्ही लोक खा. असं कसं चालेल, तुम्ही नाही खाल्लं तर आम्हीही खाणार नाही. थोडं खा, औषधही घ्यायची आहेत. राम कैलाश आग्रहाने म्हणाला. त्या बाजूला उभी असलेली संगीता म्हणाली, हे बघा आई, तुम्हाला खावंच लागेल, नाही तर आम्ही समजू की तुम्ही आम्हाला आपलंसं मानत नाहीत. असं म्हणत संगीताने एक घास तोडला. तेव्हा कविताताई नाही म्हणू शकल्या नाहीत आणि थोडं अन्न खाल्लं त्यांच्या पोटात गेलं. चला आईसाहेब, आता थोडा आराम करा, काही गरज असेल तर हाक मारा, आम्ही बाहेरच बसलो आहोत. असं म्हणत राम कैलाश आणि संगीता जेवणानंतर बाहेर गेले. कविताताईंनी होकारार्थी मान हलवली आणि परत औषध घेऊन बेडवर झोपून राहिल्या. असे दोन दिवस गेले, पण कविताताईंच्या तब्येतीत काहीच सुधारणा झाली नाही. राम कैलाश संदीपरावांना आज इथे घेऊन ये, थोड्या त्रासाने कविताताईंनी राम कैलाशला सांगितलं. हो आई साहेब, तुम्ही फक्त आराम करा, असं म्हणत राम कैलाश बाहेर गेला. चल दादा, आईजवळ जाऊ, कालही काही बोलणंच झालं नाही. शरद म्हणाला, हो आत्ता वे- योग्य वेळ आहे. मी राम कैलाशला औषध आणायला पाठवलंय, म्हणजे आता काही अडचण नाही. प्रियानेही संमती दिली. तिघ भावंड कविताताईंच्या जवळ आले. आई कशी आहेस? भरतने विचारलं. कविताताईंनी मान हलवून सांगितलं, ठीक आहे. आई, आम्हाला तुझ्याशी एक महत्वाचं बोलायचं होतं. भरत म्हणाला, तू गेल्या वर्षी जी जमीन घेतली होतीस आणि पैशामधून जी एफ डी केली होतीस ती कुणाच्या नावावर आहे? हे विचारून भरत आपल्या आईकडे बघू लागला. आपल्या मुलांचा हा खरा चेहरा पाहून कविताताईंच्या मनातला द्वंद्व संपलं. आता त्यांच्या शेवटच्या काळात त्यांना त्यांच्या मुलांची ही इच्छा पूर्ण करूनच जायचं होतं. मृत्यूपत्राविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना? असं थोडं थांबून कविताताई म्हणाल्या. चिंता करू नका, मी संदीप रावांना बोलावलं आहे. मग थोडी कटुता त्यांच्या आवाजात उमटली. तसंही माझ्या जाण्यानंतर कळणारच ना तुम्हाला. आई, आमचा तसा काही अर्थ नव्हता, आम्ही फक्त माहिती म्हणून विचारलं.
भरतने विषय बदलत सांगायचा प्रयत्न केला. कविताताईंनी डोळे बंद केले. त्या आता काहीच ऐकू इच्छित नव्हत्या. चला आपण बाहेर जाऊ, आईला आराम करू दे, असं म्हणत प्रियाने भावांना खुणावत सगळ्यांना बाहेर नेलं. काही वेळानंतर राम कैलाश पुन्हा आला. आई साहेब, संदीपराव आले आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, आम्ही बाहेरच बसलो आहोत. राम कैलाश संदीपरावांना कविताताईंच्या भेटीसाठी घेऊन आला. संदीपराव पेशाने वकील होते आणि कविताताईंच्या ओळखीचे होते, म्हणूनच मृत्यूपत्र तयार करण्यासाठी त्यांनी संदीपरावांनाच बोलावलं होतं. कविताताई बोला, संदीपराव म्हणाले. तेव्हा कविता ताई म्हणाल्या, मला मृत्यूपत्र लिहून घ्यायचं आहे. वकील साहेब इकडे डॉक्टर केबिनमध्ये म्हणत होते, पहा तुमच्या आईच्या तब्येतीत काहीच सुधारणा नाही, मला वाटत नाही की त्या फार काळ आपल्यात राहतील. डॉक्टर कविताताईंच्या मुलांना कविताताईची खरी परिस्थिती समजावत होते, पण तिन्ही भावंडांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि फक्त ठीक आहे असं म्हणून ते तिघेही डॉक्टरांच्या केबिनमधून बाहेर पडले, कारण त्यांचं तर आईच्या मृत्यूची वाट पाहणं सुरू होतं. रात्र झाली होती जेव्हा अचानक कविताताई म्हणाल्या, त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. आईसाहेब, आईसाहेब, काय झालं तुम्हाला? त्यांचा आवाज ऐकून जवळ झोपलेला राम कैलाश उठून बसला. रामू, माझ्या मुलांना बोलव, शेवटचं एकदा त्यांना पाहायचं आहे. कविताताई अतिशय अडखळत श्वासांच्या त्रासात बोलत होत्या. आईसाहेब, असं नका बोलू, मी आत्ताच डॉक्टरला आणि दादा आणि ताईला बोलवतो, असं म्हणत राम कैलाश खोलीतून धावत गेला. आधी डॉक्टरला बोलवलं आणि मग वेटिंग वेटिंग रूममध्ये असलेल्या तीनही भावंडांकडे पोहोचला. दादा उठा ना, आईसाहेब. तो एवढंच म्हणाला होता तेवढ्यात भरत चिडून म्हणाला, काय आहे रामू, अर्ध्या रात्री तुला चैन पडत नाही का? दादा, आईसाहेबांची तब्येत खूप गंभीर आहे, त्या तुमचं नाव घेत आहेत, चला ना. शरद दादा आणि प्रिया ताईंनाही बोलवा, असं म्हणताना रामूच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आईची तब्येत गंभीर आहे, ठीक आहे, मी शरदला फोन करतो, तुझा मी लगेच येतो. भरत म्हणाला, ठीक आहे दादा, लवकर या, असं म्हणून रामू धावत कविताताईंजवळ गेला. डॉक्टर साहेब सांगा ना, आई साहेबांना इतका त्रास का होतोय? त्या नीट नाव सुद्धा घेऊ शकत नाहीत. रामू डॉक्टरांच्या जवळ येऊन डॉक्टरांना विचारू लागला. डॉक्टर कविताताईंची नाडी तपासत होते. ती अगदी मंद होत चालली होती. बाजूला उभी असलेली नर्स मशीनकडे पाहत इंजेक्शन देत होती. डॉक्टर, काय झालंय आईला? दरवाजातून येणारा भरत विचारत होता. मिस्टर भरत, मी आधीच सांगितलं होतं, तुमच्या आईचा अखेरचा काळ सुरू झाला आहे. त्यांना खूप त्रास होतोय, कारण त्या शेवटचं एकदा आपल्या मुलांना भेटू इच्छित आहेत. लवकर बोलवा त्यांना, आपल्या हातात आता काहीही उरलेलं नाही.
डॉक्टर भरतच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, हो डॉक्टर, मी बोलवले त्यांना, ते येतच आहेत. भरत म्हणाला. मग आईजवळ बसून म्हणाला, आई काळजी करू नकोस, शरद आणि प्रिया वाटेत आहेत, येतच असतील. कविताताईंनी भरतचा हात घट्ट धरला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दादा दादा. इतक्यात शरद आणि प्रिया पोहोचले. ते कविताताईंच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले. त्यांच्या मागोमाग संगीताही आली होती आणि रामूच्या शेजारी उभी राहिली. कविताताईंनी हाताने इशारा करून राम कैलाशला जवळ बोलवलं. रामू आणि संगीता त्यांच्या जवळ गेले. कविताताईंनी रामूचा हात धरला आणि म्हणाल्या, बाळा, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. नेहमी आनंदात राहा माझ्या लाडका मुलांनो. असं म्हणत कविताताईंनी आपला शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमचे मिटले. आईसाहेब, आईसाहेब, का गप्प झालात? असं म्हणत रामू त्यांना हलवत रडू लागला. तेवढ्यात डॉक्टर म्हणाले, मिस्टर भरत, तुमच्या आईचं निधन झालंय. मशीन बंद करत डॉक्टर बाहेर निघून गेले. दादा, आता आईला घरी नेलं पाहिजे. शेवटच्या विधीची तयारीही करायची आहे, शरदने भरतला सांगितलं. बघ संगीता, आईसाहेब पण आपल्याला सोडून गेल्या, पण त्या असं कसं करू शकतात? अगोदर माझी आई मला एकटं सोडून गेली आणि आता आईसाहेबही. रामू रडत बोलत होता. संगीता त्याला सावरू लागली. शरद, मी डॉक्टरांशी बोलून बिल बिल क्लिअर करून येतो, मग आपण निघूया, भरत म्हणाला आणि बाहेर गेला. रामू शांत हो, किती वेळापासून रडत आहेस? ती आमची सुद्धा आई होती, प्रिया वैतागून म्हणाली आणि आपल्या नवऱ्याला कळवण्यासाठी बाहेर गेली. रात्रीच सर्व नातेवाईकांना बातमी दिली गेली. सकाळ होईपर्यंत सगळे घरी पोहोचले होते. प्रियाचा नवरा आणि तिच्या नंदाही आल्या होत्या. रामू मात्र सगळ्यांपासून दूर एका खांबाला टेकून निशब्द उभा होता. त्याचे अश्रू थांबण्याचं नाव घेत नव्हते. त्याची बायको संगीता पाहुण्यांना पाणी देत होती. बाळांनो, आता शव यात्रा निघण्याची वेळ झाली आहे, त्यांना घेऊन चला. पूजापाठ करून पंडितजींनी भरत आणि शरदला सांगितलं. हो पंडितजी, भरत म्हणाला. शरद आणि भरत समोरून आणि मागून प्रियाचा नवरा कविताताईंच्या पार्थिवाला उचलण्यासाठी तयार झाले. चौथा खांदा कोण देणार? एका वयोवृद्ध व्यक्तीने विचारलं. दादा, रामूला पुढे बोलवा, त्यालाही आईसाहेबांना खांदा देऊ द्या, संगीता रामूला पुढे करत म्हणाली. ठीक आहे, तसंही तो आमच्या आईला आईसाहेबच म्हणत होता ना, दे ना खांदा, भरतने संमती दिली. रामूही पुढे आला खांदा द्यायला. थांबा, गेटवरून आवाज आला. संदीपराव हातात काही कागद घेऊन उभे होते. काका, भरत नमस्कार करत म्हणाला, कविताताईंच्या निधनानं फार दुःख झालं, पण मी इथे त्यांचं एक शेवटचं सांगणं पूर्ण करायला आलोय. संदीपराव म्हणाले, काय काका, काय सांगितलं होतं आईने? शरदने उत्सुकतेने विचारलं. बाळा, तुमच्या आईचं म्हणणं होतं की त्यांच्या अंत्यसंस्कारापूर्वी मी हे मृत्यूपत्र वाचून दाखवावे, असं म्हणत संदीप रावांनी हातातला पेपर बाहेर काढला. मृत्यूपत्राचं नाव ऐकताच भरत, शरद आणि प्रिया तिघांच्याही डोळ्यात चमक आली. प्रियाच्या वहिन्यांनी एकमेकीकडे पाहून हसत मान डोलावली.
वाचा ना काका, प्रिया म्हणाली. वकील वाचायला लागले. मी कविता पूर्ण शुद्धीमध्ये आणि इच्छेने हे मृत्यूपत्र संदीपरावांकडून लिहून घेत आहे, जेणेकरून माझ्या मृत्यूनंतर माझ्या मुलांमध्ये कोणताही वाद होऊ नये. मी माझं पुण्यातील घर मोठा मुलगा भरतच्या नावावर करते. हे ऐकताच भरतची बायको आनंदाने म्हणाली, पुण्याचं घर? मग वातावरण पाहून ती गप्प झाली. हो, आणि पुढे लिहिलं आहे, बँकेतील दहा लाखाची एफ डी शरदच्या नावावर आहे. माझे सगळे दागिने मुलगी प्रिया हिच्या नावावर आहेत. वकील म्हणाले आणि थोडा वेळ थांबले. शरद आणि प्रिया आपापल्या वाट्याचं ऐकून खुश झाले. ठीक आहे, पुढे काय लिहिलंय? भरतने विचारलं. तेव्हा वकील म्हणाले, कविताताईंनी हे घर म्हणजेच त्यांचं राहतं घर राम कैलासच्या नावावर केलं आहे. राम कैलाश? रामूच्या नावावर? भरत, शरद आणि प्रिया तिघं भावंड चकित होऊन एकदम म्हणाले, मला माहित नाही, पण आता यात कोणताही बदल करता येणार नाही आणि पुरावा म्हणून या मृत्यूपत्राची प्रत्येक एक प्रत तुम्हा चौघांनाही दिली जाईल. वकील साहेबांनी सगळे कागद भरतकडे देत सांगितलं, पहा मुलांनो, आता हे सगळं नंतर पहा, सध्या अंत्यसंस्काराचा वेळ होत चाललाय आणि ते याहून महत्वाचं आहे. पंडितजी म्हणाले. भरत अनिश्चिततेने म्हणाला, हो जाऊया. सर्वजण मग स्मशान घाटाकडे निघाले. कविताताईंना शेवटचा निरोप दिल्यानंतर सगळे घरी परतले आणि लगेचच मृत्यूपत्रावर चर्चा सुरू झाली. दादा, हे पण काही योग्य आहे का? आईने हे घर आपल्या मुलाला न देता त्या रामूच्या नावावर करून टाकलं. प्रिया चिडून म्हणाली. हो, द्यायचंच होतं तर आपल्या जावयाच्या किंवा सुनांच्या नावावर करायचं ना, पण नाही, सासूबाईंनी तर अख्खं घर नोकरांच्या हवाली केलं. प्रियाचा नवरा विकास नाक मुरडत म्हणाला, भाऊजी अगदी बरोबर म्हणाले. मी विचार करते शेवटी आईने असं का केलं? छोटी सून चिडून म्हणाली. तेव्हा मोठी सून तिच्या शेजारी बसत म्हणाली, अगं आता हे सगळं विचारून काय उपयोग? आता तरी विचार करूया की हे घर रामूकडून कसं परत घ्यायचं. हे घर आपण परत घेऊच शकत नाही. ऐकलत ना तुम्ही? आणि सगळ्यांनी नीट लक्षात ठेवा, हे घर कधीच आपलं होणार नाही. भरत, जो बराच वेळ सर्वांचं बोलणं शांतपणे ऐकत होता, अचानक संतापून ओरडला, दादा काय बोलताय तुम्ही? भरतचा राग ओळखून शरदने विचारलं. तुम्हाला समजत नाहीये का? वकील काय म्हणाले? यामध्ये आता काहीही बदल होणार नाही, भरत म्हणाला. तेव्हा प्रिया निराश होऊन म्हणाली, मग आपण हे घर विसरून जावं का आता? तर करणार काय? भरत म्हणाला आणि तो घराबाहेर निघून गेला. आपल्याला जर काही मिळालंच नाही तर इथे थांबण्यात काय अर्थ आहे? तेराव्याच्या दुसऱ्या दिवशी आपण निघून जाऊ, शरद म्हणाला. दुसरीकडे एका कोपऱ्यात बसलेला रामू म्हणाला, संगीता, आईसाहेब आपल्याला एकटं करून गेल्या. ताई आणि दादा तर आधीच आपल्याला नापसंत करायचे. आता आपण काय करावं? कुठे जावं? पुन्हा एकदा आपण अनाथ झालो.
असं का बोलत आहात तुम्ही? बघा ना, आई साहेबांनी शेवटच्या क्षणीही आपल्यासाठी व्यवस्था करून ठेवली आहे. त्यांनी हे घर आपल्याच नावावर केलंय, असं संगीता म्हणाली. घर घर सगळे याचाच उल्लेख करत आहेत, पण मला नकोय हे घर. या घराचा मला काहीही लोभ नाही. ज्याला हवं असेल त्याने ठेवा, असं रामू चिडून म्हणाला. अहो, मला तसं म्हणायचं नव्हतं. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की या घरात आईसाहेबांच्या असंख्य आठवणी आहेत आणि त्या हेच तर इच्छित होत्या की तुम्ही इथे राहा, तुम्हाला कधी एकटं वाटू नये म्हणून, असं संगीता म्हणाली. तेव्हा रामू डोळे पुसत म्हणाला, हो संगीता, तू बरोबर बोलतेस. आईसाहेब तर आपल्याला इतकी मोठी संपत्ती दिली, पण आपणच त्याचं महत्त्व समजून घेतलं नाही. रामू आता कविताताईंच्या निर्णयाने थोडा समाधान पावला होता. कविताताईंचे तेरावंही पार पडलं. नातेवाईक एक एक करत निघून गेले. दादा, तुम्ही पण जाताय का? इथेच राहा ना थोडे दिवस, रामूने विनंती केली. नाही रामू, आता निघावं लागेल. तसंच खूप सुट्ट्या घेतल्या आहेत, भरत आपलं सामान गाडीत ठेवत म्हणाला. पण दादा, कालच तेरावं झालं आणि तुम्ही आजच निघताय, थोडे दिवस अजून थांबा ना, रामू म्हणाला. तेव्हा प्रिया नाक मुरडत म्हणाली, का थांबू आम्ही इथे? आईनं तर हे घर तुला दिलंय ना, मग तू खुश राहा. तुला अजून काय हवं आहे? प्रियाचं हे बोलणं रामूला फारसं आवडलं नाही, पण तो काहीही बोलला नाही. ताई, हे तुम्हाला थांबायला म्हणून सांगत आहेत, कारण आई साहेब गेल्यानंतर हे घर आधीच ओस पडलं आहे आणि तुम्हीही निघून गेलात तर घर अगदी सुन्न होऊन जाईल, असं बरं वाटणार नाही, संगीता शांतपणे म्हणाली. हे पहा, नोकर आहात ना तर नोकरासारखंच राहा. काय बरं वाटतंय काय नाही आम्हाला समजवण्याची गरज नाही आहे. संगीताचं बोलणं मध्येच तोडत शरद रागातच म्हणाला, नाही दादा, आमचा तसा कोणताच उद्देश नव्हता. संगीतानं नम्रपणे मान खाली घालून उत्तर दिले. आई गेली आणि तिच्यासोबत ताई दादा हे नातं सुद्धा संपलं, समजलं? आता जा इथून, उगाच डोकं खाऊ नका, प्रिया संगीता आणि रामूवर ओरडत म्हणाली. आणि मग ती तिन्ही भावंड रागाने पाय आपटत आपापल्या घरी निघून गेली. रामू आणि संगीता त्यांना निघून जाताना शांतपणे पाहत राहिले. काळ सरत गेला. कविताताईंच्या निधनाला आता दोन वर्ष होऊन गेली होती, पण त्या तिन्ही भावंडांनी कधीही पुन्हा त्या घराकडे मागे वळूनही पाहिलं नाही. घर न मिळाल्याचं दुःख अजूनही त्यांच्या मनात कुठेतरी होतच. पण रामू आणि संगीता मात्र कविता कविता निवासमध्येच राहत राहिले. आज मात्र रामूने एवढी प्रगती केली होती की त्यानं कविता निवास फक्त एक घर न राहता एक वृद्धाश्रम बनवून टाकलं, जिथे आज वय आणि मुलांच्या दुर्लक्षामुळे त्रस्त अनेक वृद्ध राहत होते. आज स्वतःचं घर वृद्धाश्रमात रूपांतरित होतंय हे पाहून कुठेतरी कविताताईंच्या आत्म्यालाही शांतता मिळाली असेल. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.